जालना शहरातील अंबड चौफुली परिसरामध्ये उपोषण एक प्रकारचं उपोषण चालू झालेलं आहे, कारण त्यांना उपोषणासाठी जागा मिळाली नाही आणि त्यानंतर शेवटी एक झाडाला बाज बांधून त्यांनी आंदोलनाची सुरुवात केली. आपण जे उपोषण करते किंवा आंदोलन करते त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकं तुमची काय मागणी आहे?
जे आता मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालं, त्या धर्तीवर बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू व्हायला पाहिजे, हीच संपूर्ण महाराष्ट्रातील बंजारा समाजाची मागणी राहील, आमची मागणी आहे.
काही दिवसांपूर्वी एक प्रचंड मोठा मोर्चा आपल्या जालना शहरात निघाला होता आणि मग त्याच्यानंतर सुद्धा इतर शहरामध्ये सुद्धा असे मोर्चे झाले. सरकारनं नेमकं म्हणजे काहीच आश्वासन दिलेलं नाही आहे का आणि नेमकं सरकार असं का करत असावं?
जालन्यातच नाही तर असे महाराष्ट्रात जवळपास 55 ते 58 मोर्चे झाले, 18 ते 20 आमरण उपोषण झाले. आमच्या बंजारा समाजात तरुणांनी उपोषण केले, त्याच्यानंतर 4-4 तरुणांनी आमचे त्यांचे बळी गेले. अजून जर सरकारला पाचवा बळी घ्यायचा असेल तर आम्ही बळी देण्यासाठी, जीव देण्यासाठी तयार आहोत. जोपर्यंत आम्हाला आरक्षण हैदराबाद गॅजेट लागू होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून आमरण उपोषण सोडणार नाही.
नेमकं ह्या उपोषणाची जर सुरुवात केली तर या झाडाला बाज बांधून तिथं हे सुरुवात झाली, याच्या मागे नेमकं काय कारण होतं?
इथलच्या पोलीस प्रशासनाची आणि शासनाची हुकुमशाही चालू झाली. आम्ही रीतसर परवानगी मागून देखील आम्हाला परवानगी मिळाली नाही, म्हणून आम्हाला जर 78 वर्षामध्ये जमिनीवर बसण्याचा अधिकार नसेल आमच्या हक्कासाठी तर आम्ही झाडावर चढून उपोषण करू म्हणून आम्ही 3 दिवसापूर्वी झाडावर चढून उपोषण केलं आहे. आणि आज संपूर्ण समाज बंजारा समाजाच्या वतीने त्यांच्या भावना की वरती तुम्ही राहू नका, बसू नका, 3-4 दिवसानंतर तुमची तब्येत खालावली तर आम्ही काय करणार, त्याच्यामुळे सर्व लोकांनी पकडून आज आत इथे खाली आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. सर्व बंजारा समाजाची भावना समजून, कारण की समाजापेक्षा मी मोठा नाही.
आता सरकारकडून अजून कोणी बोलणी केली का किंवा भेट दिली का तुम्हाला?
नाही, सरकारकडून तर आतापर्यंत एकही कोणी प्रतिनिधी आलेला नाही अजून.
जर अजून आता किती दिवस हे चालणार आहे? आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लवकर जर सरकारनं काही पावलं उचलली नाही तर पुढची तुमच्या आंदोलनाची दिशा कशी असणार आहे?
संपूर्ण पुढची आंदोलनाची दिशा तर समाज बांधव ठरणार आहे, पण माझ्या शरीरामध्ये जोपर्यंत रक्त आहे तोपर्यंत मी लढत राहणार आणि इथंच जागेवरच बसून झोपून राहणार आहे.
एकीकडे आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या समाजाचा आरक्षणाचा मुद्दा उचलला जातोय, दुसरीकडे काही समाजाला न्याय तुला मिळालेला आहे, काही मराठा समाजाचा विषय असेल तर ताबडतोब निर्णय झाले असा आरोप केला जातो, परंतु जर इतर समाजाचा विषय असेल तर सरकार असं चालढकलपणा करतंय का आणि नेमकं का करत असावं?
निश्चितच हे जे सरकार आहे हे गोरगरीब जनतेशी यांना काही घेणं देणं नाही, पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बंजारा समाजाचे विचार करतील. कारण की जेव्हा पोहरादेवीला आले ते त्याने शब्द दिलेले आणि त्याच धर्तीहून हे जे सरकार आज सत्तेवर बसलं आहे बंजारा समाजाच्या मतावरतीच बसलेलं आहे. आणि आमचे जे पोहरादेवी आहे तिथलचे आम्ही आमचा बंजारा समाज मरामायाडीला मानतो, सेवालाल महाराजांना मानतो आहे. आणि मरामायाडी तिथून जर देवेंद्र फडणवीस साहेब जर शब्द तिथलचं पाळत नसतील तर मर्यामाडीमध्ये खूप शक्ती आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये यांना कळून जाईल की बंजारा समाज काय असतो आणि मर्यामाडी सद्गुरू सेवालाल महाराजांची शक्ती काय असते.
बरं, आता जर आपण राजकीय विषय घेतला तर बंजारा समाजाचे सुद्धा काही नेते आमदार महाराष्ट्रामध्ये आहेत, मग त्यांच्याकडून काही तुम्हाला समर्थन वगैरे किंवा पाठबळ असं काही त्यांच्याकडून आलंय का?
नाही, संपूर्ण समाज नेते समाजापेक्षा मोठे नाही आहेत. मी म्हटलो बंजारा समाज संपूर्ण पाठीशी आहे आणि समाजातूनच नेते घडलेले आहेत. नेते समाजापेक्षा मोठे नाहीत, त्याच्यामुळं नेते बी देखील समाजाबरोबर सोबत आहेत.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत, मग जर सरकारने तुमची मागणी मान्य केली नाही किंवा दुर्लक्ष केलं तर निवडणुकीमध्ये काही सरकारला याच्यामध्ये इशारा मिळणार आहे का?
निवडणुकीमध्ये 100% एक तर बहिष्कार टाकू नये तर जे बी कोणत्याही पक्षाचे आमदार खासदार असतील 100% तांडाबंदी त्यांना करणार. तांड्यात आल्यावर बंजारा समाजात तांडा राहील आणि हातामध्ये दांडा राहील.
तर अशा प्रकारे नेत्यांनी जर नेता समाजापेक्षा मोठा नाही आहे, समाजातून नेते घडत असतात, जर यांच्या मागणी बंजारा समाजाच्या मागणीकडे जर लक्ष दिलं नाही तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये निश्चितच इशारा दिला जाईल.